नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. मी श्वेता, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आता सकाळची वेळ आहे, शौर्याला जायचं आहे स्कूलला, तर त्याच्यासाठीच मला tiffin बनवायचा आहे. तर लहान मुलांचे कसे खूप सारे नखरे असतात, त्यांना कसं असं वेगवेगळं खायला आवडतं. तर म्हटलं शौर्यासाठी जरा स्पेशल काहीतरी वेगळं बनवूया. आणि आपली मुलं भाज्या खायलासुद्धा खूप कंटाळा करतात, तर आपण अशा वेगवेगळ्या ट्रिकने त्यांना tiffin बनवू शकतो. तर मी पण आपलं जे घरगुती साहित्य असतं त्याच्यामधूनच शौर्यासाठी छान असा tiffin बनवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पुढे पहा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मग आता जास्त वेळ न घालवता मी tiffin बनवायला सुरुवात करते आणि त्याची रेसिपी तुमच्याशी पण शेअर करते. तर आपण रेसिपी स्टार्ट करूया. तर इथे मी घेतलेले आहे मोठ्या आकाराचे 3 बटाटे, तर ते मध्ये काप देऊन मी कुकरला त्याच्या शिट्ट्या करून घेणार आहे. तर अशा प्रकारे बटाटा पटकन शिजतो. आणि इथे घेतलेले आहे आपले पोहे. पोहे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. तर आपण पोहे बनवण्यासाठी जसे पोहे भिजवतो त्याच पद्धतीने पोहे भिजवून घ्यायचे आहेत. तर इथे आपले पोहे छान भिजलेत आणि इथे मी कांदा, कोथिंबीर आणि शिमला मिरची कट करून घेतली. तर इथे घेतलेले आहे पोहे आणि जे काही बटाटे होते ते मॅश केलेत आणि याच्यामध्ये कांदा, कोथिंबीर, शिमला मिरची घालायची आहे. तर तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असेल त्या पण तुम्ही ॲड करू शकता. त्याच्यामध्ये गाजर, मक्याचे दाणे, वाटाणा पण ॲड करू शकतो. त्यानंतर याच्यामध्ये घातलेले आहे हळद, थोडासा गरम मसाला आणि लाल तिखट मी थोडंसंच घालते कारण शौर्याला tiffin ला द्यायचा आहे हा डब्बा. आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे सर्व एकजीव करून मस्त असं आपण पीठ मळतो त्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. तर काही जण याच्यामध्ये तीळसुद्धा घालतात, तर आपल्याकडे जे अवेलेबल असेल आपण त्या पद्धतीने बनवतो. तर मी याच्यामध्येच थोडंसं बेसन पीठ घातलेलं आहे आणि आता हे चांगलं मळून घ्यायचं आहे. तर आपण पोहे नेहमीच खातो, पण असं काहीतरी वेगळं बनवलं तर मुलांना पण फार आवडतं. तर इथं माझं पीठ मळून झालं आहे आणि मी इथं शौर्यासाठी ह्या छोट्याशा टिक्क्या बनवून घेतल्यात आणि तव्यावर तेल टाकून शालो फ्राय केलेले आहे.
तर खूप सुंदर ही टिक्की लागते आणि आपण जेवढं मीडियम फ्लेमवर ह्या टिक्की भाजून घेऊ तेवढ्या त्या छान आणि मस्त कुरकुरीत होतात. तर तुम्ही पण तुमच्या मुलांसाठी अशा छान टिक्की बनवू शकता. तर इथं शौर्याचा tiffin तयार झालेला आहे आणि आता मी तो डब्यामध्ये भरून घेते. तर जी मुलं अजिबात भाज्या खात नाही त्यांच्यासाठी ही पद्धत खूप छान आहे. कशी वाटली ही माझी साधी सिंपल रेसिपी तुम्हाला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि आपल्याकडे हे सर्व घरगुती साहित्य असतंच, तर त्याच्यातूनच आपण बनवू शकतो. तर शौर्याचं स्कूलचं आवरून झालं आणि तो आता निघालेला आहे.
Bye mamma.
Bye बेटा, शौर्य स्कूलला चाललाय. तर आज सकाळीच पावसाने हजेरी लावलेली आणि खूप जोरात पाऊस पडत आहे आणि मुलांना एवढ्या पावसाचं स्कूलला जावं लागतं. स्वराची आत्ताच आंघोळ झाली आहे, ती इथे दूध पिती आहे, तर तिच्यासाठी पण मी ते टिक्की बनवणार आहे. तर शौर्य आता स्कूलला गेला आहे आणि इथे मी स्वरासाठी पण टिक्की बनवते आहे. तर मुलांना त्यांच्या आवडीचं बनवलं तर ते दोन घास जास्त खातात, या उद्देशाने आपण ज्या माता आहे ते असे प्रयत्न करत असतो. तर स्वराचं स्कूल जेव्हा सकाळी होतं तेव्हा मला तिच्यासाठी काही असं बनवायला जमत नव्हतं स्पेशल. फक्त सॅटर्डे संडे तिच्यासाठी स्पेशल असायचं. पण आता तिचं स्कूल दुपारी झालं आहे, त्याच्यामुळे मग तिला पण असं छान छान खायला मिळतं आणि त्यांच्या नादाने आपण सुद्धा खातो. आता स्वरासाठी मी परत कटलेट बनवले. तर इथं स्वरासाठी नाश्ता रेडी झालेला आहे आणि तिला त्याच्यासोबत मी देत आहे टोमॅटो केचप. केचप बरोबर पण छान लागतात टिक्की किंवा मग शेजवान चटणी, म्हणजे प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते. तर तिला टोमॅटो केचपसोबत आवडते टिक्की. तर इथं ती शाळेत जाण्यासाठी पाण्याची बॉटल भरत आहे. इथे मस्तपैकी कटलेट आणि सॉस तयार आहे आणि स्वराच्या tiffin चा बटाटासुद्धा इथं तयार होत आहे.
स्वराला आता नाश्ता दिलाय मी कटलेटचा. स्वरा, कशा वाटतात ते कटलेट सांग.
खूप छान.
तर पिल्लू शाळेतून आले आणि इथं बघा चिप्स खातोय. तर इथं मी स्वराच्या tiffin साठी चपाती बनवत आहे. तर त्यांच्या डब्याला चपाती भाजी कंपल्सरी असते. तर मी तिच्या आवडीचा पिवळा बटाटा बनवलेला आहे. तर तिला खूप आवडतो पिवळा बटाटा. तर इथं आहे बटाट्याची भाजी, त्यानंतर चपाती, त्यासोबत मी तिला फ्रूट कट करून दिलंय.
मम्मी, टीव्ही लावू का? टीव्ही लावू?
तर इथं स्वराचा tiffin रेडी झाला आहे. आता तो चाललेला आहे डब्याच्या पिशवीत. स्वराचा नाश्ता पण झाला आहे. आता स्वरा निघालेले आहे स्कूलला. तर चला मग आता संध्याकाळी भेटू. हॅलो मित्रांनो, कसे आहात? आता झालेली आहे रात्रीची वेळ. तर रात्र म्हटली की मग आला स्वयंपाक. स्वयंपाक करायचा आहे. तर मुलं आताच गेलेली शेजारी खेळायला, तर मला स्वयंपाक वगैरे करून घ्यायचा आहे. तर माझ्या चॅनलवर माझी लाईफस्टाईल, रोजचं काही रुटीन आहे ते शेअर करत असते. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते मला कमेंटद्वारे कळवा. तर आता रात्रीचं जेवण बनवायचं आहे. तर आज जेवणामध्ये काय बनवणार आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग नंतर भेटूया. तर आता रात्रीच्या जेवणामध्ये सांबार बनणार आहे. तर इथं मी भोपळा, शेवगा असं मस्त कट करून घेतलं आहे. आता ते आपण शिजवून घेऊया. तर याची काही रेसिपी वगैरे शेअर करणार नाही आहे. सांबार तर आपण सर्वजण करतो त्याच पद्धतीने मी सुद्धा करते. तर इथं छानपैकी भोपळा शेवगा टाकून केलेलं सांबार रेडी झालेलं आहे. तर सांबार भात मस्तच वाटतो खायला. आणि याच्यासोबत सुक्की भाजी म्हणून मी मटकीची भाजी बनवत आहे. तर मटकीची भाजी आपली साधी सिंपल पद्धत, कांदा, मिरची, टोमॅटो, कोथिंबीर आणि हळद. तर अशी मटकी पण छान लागते आणि स्वराला अशी मटकी जास्त आवडते.
आता एवढी मटकीची भाजी झाल्यानंतर आम्ही जेवण करून घेणार आहे. तर या सर्वांनी जेवण करायला. तर आत्ताच आमचं छानपैकी जेवण झालं आहे आणि आज सांबार पण छान झालं होतं. तर असं पावसाळ्याच्या दिवसामध्ये छान छान जेवण करायला मस्त वाटतं. तर चला मग आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. तर चॅनलला असेच कनेक्ट राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमच्या मनापासून धन्यवाद करते. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पर्यंत काळजी घ्या.